हु हु. आपल्याला एक बाळ पाहिजे ना?
Start.
बाळ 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 बाळ. कोणाचं बाळ आहे? कोणाचं बाळ आहे?
असं.
बघू दे कोण आहे, बघू दे कोण आहे का, कोण आहे? कोण आहे? क्या नाम आहे? कुठून आली तू? कुठून आली ती तू?
तू काय नाव?
आडी. हा. तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
टुट्टू. हो, बरं झालं आपल्याला एक बाळ भेटलं, टुट्टू.
अरे माझं पिल्लू कुठे गेलं? पिल्लू कुठे गेलं? पिल्लू कुठे गेलं? अरे माझं पिल्लू कुठे गेलं? पिल्लू कुठे गेलं? पिल्लू, पिल्लू.
ओय, आवाज ओय, अरे इथे कोणतरी पिल्लू पिल्लू म्हणून आवाज देतोय. त्याला लपवू पटकन, नाहीतर हे पण असंच होतंय पिल्लू. चल पटकन पटकन आपण हिला लपवू. चल पटकन हिला लपवू. चल पटकन हिला लपवू.
Run.
ओय, आता त्या पिल्लूची मम्मी तिला शोधत असल. मग हा, चल पटकन पटकन बस.
आपण बसू.
ओय, आता त्या पिल्लूची मम्मी तिला शोधत असल. मग हा, चल पटकन पटकन बस.
आपण बसू.
आता आपण तिला सांगायला नको की आपण तिचं बाळ घेतलंय. बोलायचं की आम्हाला नाही माहिती तिचं बाळ कुठे. ओके, आता आपण तिला सांगायला नको की आपण तिचं बाळ घेतलंय.
हा, सांगायचं नाही तिचं बाळ. तिला फक्त येऊ दे, आपण बघूया. हा.
बोलायचं की आम्हाला नाही माहिती तिचं बाळ कुठे.
तू बाळ भेटला आम्हाला. हा, आम्हाला बाळ भेटलं.
ओके, बाळ भेटलं आम्हाला.
बल्ले बल्ले.
ये, आता आम्ही त्या बाळाला घेऊन जात.
आता ते नाच उरकणार.
बाळ भेटला आम्हाला.
बल्ले बल्ले.
शाबा शाबा.
आम्हाला बाळ भेटलं. बल्ले बल्ले.
बाळ भेटला आम्हाला. आता कोणीतरी आलं. आता आम्ही त्या बाळाला हा,
सांगायचं नाही शांत बस. आणि ते नाच उरकणार.
उठा.
बल्ले बल्ले, शाबा शाबा.
पिल्लू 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 पिल्लू
आलो आलो, शांत बस. ओके. ओय, आता कोणीतरी आलं.
स्टार्ट.
आता आपण सांगायचं नाही ती कुठं
ए
शांत बसू.
आहे. कोण पाहिजे तुला? कुठल्या जंगलातून आली तू?
उठा.
कोण पाहिजे? तुझं नाव काय?
पिल्लू पिल्लू पिल्लू
आलो आलो, शांत बस. ओके.
स्टार्ट.
हु हु कु कु हु.
ए
पिल्ली पिल्ली पिल्ली
कोण पाहिजे तुला? कुठल्या जंगलातून आली तू? कोण पाहिजे? तुझं नाव काय? तू कुठल्या जंगलातून आली?
खुश कशाला रडते? तुला काय पाहिजे?
पिल्ली पिल्ली.
पिल्ली, पाणी पाणी पाहिजे का?
नाही, पिल्ली पिल्ली.
पिल्ली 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 पाणी पाहिजे का पिल्ला?
पिल्ली.
का तुम्ही पाणी पिऊन आली?
पिल्ली पिल्ली.
पिल्ली जेवण.
पिल्ली पिल्ली.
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 दगड.
पिल्ली पिल्ली.
पहिलीचा पाणी तुम्ही पिल्ली बोलतेस का?
पिल्ली पिल्ली.
पाणी.
पिल्ली पिल्ली.
काय पान?
पिल्ली पिल्ली.
अगं तू पाणी पिऊन आली आणि पिल्ली म्हणलीस का तू? पिल्ली.
पडली. पिल्ली पिल्ली.
पडली तू.
पिल्ली पिल्ली.
पिल्ली पिल्ली. हा? आम्हाला नाही माहिती पिल्ली पिल्ली म्हणजे.
पिल्ली पिल्ली पिल्ली.
पिल्ली. थांब एक मिनिट, थांब थांब. मी बोलणार. एक मिनिट थांब थांब, आलोच आम्ही एक मिनिटात. ए पिल्ली पिल्ली म्हणजे ह्यांचं बाळ. ती असं करत होती.
छोटस बाळ.
हा, ती असं करत होती म्हणजे हा.
म्हणजे तिचं बाळ. त्या बाळाचं नाव पिल्ली आहे.
आपल्याला पाहिजे ना पण ते बाळ. आता काय करायचं आपण? यार जाऊ दे, ती किती रडतीये बघ ना, बघ ना. जाऊ दे, देऊन टाकू, लय रडतीये. चल चल.
त्या बाळाला आपण मी आणतो.
ओके. ओय थांब, रडू नको. पिल्ली पिल्ली म्हणजे बाळ.
हा.
हा हा, इथं कोणतं बाळ बिळ नाही आलं.
मला माहिती.
इथं कोणतं नाही आलं बाळ.
आम्हाला माहितीच नाही पिल्ली म्हणजे आणि बाळ म्हणजे ना माहिती.
नाही एक पण बाळ नाही आलं, एक पण नाही आलं बाळ इथं.
एक पण बाळ नाही. खरं एक पण नाही आलं. माझी पिल्ली हुडकून द्या, हुडकून द्या. मी तुमच्या पाया पडते, हुडकून द्या.
नाही, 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 इथं कोणतंच नाही आलं बाळ.
मग आलं नाही तरी हुडकून द्या, हुडकून द्या.
आम्ही कसं हुडकू? कसं हुडकू?
द्या, हुडकून द्या.
थांब थांब, रडू नको. आम्ही तुला तुझं छोटं बाळ शोधून देतो. तिचं पिल्लू आहे ना तिचं नाव. थांब थांब, एक मिनिट थांब, आम्ही तुला शोधूनच, त्याला शोधूनच आलो बाळ. ए जाऊ दे, तिला रडती, असं नसतं करायचं. ती बघ ना केवढी रडतीये. म्हणून आता आपण तिचं बाळ द्यायचं का?
मग तिला बाळ दिल्यावर आपल्याला बाळ आ तिला नको द्यायला आपण बाळ.
जाऊ जाऊ दे ना, असं नसतं करायचं. ती केवढी रडतीये ती, मग आपल्याला पण असं केल्यावर मग ती किती रडतीये ना. चल देऊन टाकू आपण तिचं बाळ. जा तू आणि मी इथं थांबते.
बर, ते आपलं बाळ पण नाही तर जाऊ दे, देऊन देऊ. लय रडते.
हा.
रडकी येते जास्त.
हम्म खरंच जा आता.
थांब Kalyani.
जाऊ दे, देऊन टाकू. ती तर लय रडकी दिसतीये.
हो,
हो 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 हो.
हु, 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 हु. हा, जाऊ दे आता, देऊन टाकू. चला.
चला जाऊ.
कुठे?
कुठे गेला?
पिल्ली, पिल्ली, ये, तुझी मा आली, मा, ये पिल्ली, ये. तुझी आली, ये.
ये लवकर.
ये.
पिल्ली ये, तुझी मामा आली मा.
आली, आली, ये, चला, तुझी मा आली, ये.
ये, चला, ये.
ये पिल्लू, चल, तुझी मा आली, मा, ये. मा, मा का द्यायचं, मा, मा.
जाऊ दे, हे लय क्यूट बाळ आहे, नको द्यायला.
नाही, नाही.
नाही, नाही द्यायचं.
देऊ, चल.
नाही, मी नाही देऊ देणार. लय सुंदर बाळ आहे.
मा आली तुझी.
नाही, मी नाही देणार.
अगं चल, हिची मा आली आहे.
मी नाही देणार.
द्यायचं बा.
नाही, नाही.
आपण एवढा शोध काढला, चल.
पण नाही, हे किती सुंदर बाळ आहे, मी इथंच राहू देणार आहे.
नाही, चल.
नाही.
देऊ, देऊ.
नाही.
तुला बोलला ना, देऊ.
नाही, हिच्यामुळे आपल्या दोघांना भांडण. जाऊ दे, देऊन टाक. चल.
चल.
पिल्ले, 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 पिल्ले.
चल.
पिल्ली, पिल्ली, पिल्ली. माझी पिल्ली भेटली, माझी पिल्ली भेटली, भेटली, पिल्ली भेटली, पिल्ली भेटली.
एक मिनिट हे.
तुमचे खूप उपकार, माझ्या पिल्लीला तुमचे खूप उपकार, माझी पिल्ली शोधून दिल्यामुळं. मी तुम्हाला कधीच नाही विसरणार. मी आता जाते.
ठीक आहे, आता परत तू तुझ्या बाळाला कुठंच सोडायचं नाही. जर सोडलं तर बघ मग आम्हीच घेणार. आणि हे मोठं जंगल आहे आणि जंगलात कोणी पण घेऊ शकतं. मी घेईन नाही तर तुझ्या बाळाला मग. परत कधीच नको सोडू तुझ्या बाळाला कुठं.
ओके, ओके, धन्यवाद.
जाऊ दे, ती येडीच बाई होती. जाऊ दे, येडी बाई आहे ती. हु, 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 हे, हे, हु, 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 हे, हे, हा, हा, हु, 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 हु. मी बोलते, जाऊ दे आता. त्याच्यामुळे आपले भांडणं पण झाली, मयातून सगळं झालं. ये ये हु हु हा हा. चांगला वाटला असेल तर
लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद. हु, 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 हु.